नागपुरातील सोलार एक्सप्लोझिव कंपनीत आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास स्फोट झाला ही कंपनी बाजारगाव परिसरात आहे स्फोटाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे या स्फोटात आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू झाला आहे सोलार एक्सप्लोझिव कंपनीतील कास्ट बूस्टर प्लॅन्टमध्ये पॅकिंगच्या वेळी हा स्फोट झाल्याची माहिती समजते सोलार एक्सप्लोझिव बाजारगाव कंपनीच्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण स्फोटात सोलर कंपनीच्या घटना घडली आहे आहे आकडा वाढण्याची शक्यता कोळसा खाणीत वापरण्यात येणाऱ्या स्फोटकांचा स्फोट झाला आहे स्फोटकाचं पॅकेजिंग करत असताना ही दुर्घटना घडल्याचे सांगितले जाते दोन हजार अठरामध्येही मध्येही या कंपनीमध्ये स्फोट झाला होता त्यावेळी एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला होता स्फोटानंतर ग्रामस्थांनी केलेल्या आंदोलनामुळे येथे तणाव निर्माण झाला होता जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत स्फोटाची दुर्घटना घडल्याची माहिती मिळताच कामगारांच्या नातेवाईकांनी व नागरिकांनी कंपनी बाहेर गर्दी केली आहे कंपनीत किती कामगार काम करत होते याची माहिती समोर आली नाही स्फोटाची भीषणता पाहता मृताची संख्या वाढणार असल्यानं कंपनीत काम करणाऱ्या कामगारांच्या नातेवाईकांची चिंता वाढली आहे मृतांमध्ये सहा पुरुष व तीन महिलांचा समावेश आहे ओमेश्वर किशनलाल मर्चिके मिता प्रमोद उईके आरती नीलकांता सहारे स्वेताली दामोदर मारबते पुष्पा श्रीरामजी मानपुरे भाग्यश्री सुधाकर लोणारे रुमिता विलास उईके आणि मोसाम राजकुमार पाटले यांचा मृतांमध्ये समावेश आहे मृतांमध्ये वर्धा येथील दोन चंद्रपूर येथील एक आणि अमरावती येथील एक जण रहिवासी आहे तर पाच जण हे नागपूरमधील रहिवासी आहेत नौ बजे के सुबह के आसपास की घटना है एक एक्सीडेंट हुआ फैक्ट्री के अंदर उसमें बूस्टर बनाया जा रहा था जो कोल्ड माइनस में यूज होता है उसमें एक ऑपरेशन होता है सीवी प्रिपरेशन ऑफ रॉ मेटेरियल जिसके बाद में यूज करते हैं एक्सप्लोसिव बनाने के लिए उसी समय की यह घटना हुई है और नौ लोग उसमें काम कर रहे थे और बी एस जून की नौ कैजटीज वहाँ हुई हैं और रेस्क्यू ऑपरेशन अभी भी चल रहा है वहाँ जारी है पुलिस प्रशासन एडमिनिस्ट्रेशन डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन है अंदर सोलार मैनेजमेंट स्टाफ सोलहार की सिक्योरिटी सिस्टम सोलार के रेस्क्यू टीम भी यहाँ पर काम कर रही है वहाँ पर एक प्रोसीजर होता है उस तो प्रोसीजर के थ्रू बिल्डिंग में इंट्री कर रहे हैं वो लगू कर रहे हैं और जो डिटेल इंफॉर्मेशन होगी इंक्वायरी के बाद एग्जैक्ट रीज़न क्या था किस वजह से इंसिडेंट हुआ इज़ अ मैटर ऑफ इंक्वायरी उसके बाद ही पता चलेगा सर आपने कहा रेस्क्यू ऑपरेशन चल रहा है तो क्या और भी लोग इसके अंदर हैं

ऑपरेशंस uh, में तो वही ट्रैप हुए हैं उसमें सर क्या लगता है कि ह्यूमन एरर के कारण एक्सीडेंट हुआ चांसेस चांसेस ज्यादा ह्यूमन एरर के हैं uh, ये तो मैटर इन्वेस्टिगेशन में थ्रू पता चल जाएगा बट ऐसे इंसिडेंट्स में नॉर्मली ह्यूमन एरर ही ज्यादा इन्फ्लुएंस करता है और उसकी सीवियरिटी को डिफाइन करता है